जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासे त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक दुसरा, समास नववा, विरक्त लक्षण. हा समास विरक्ताने कसं असावं, कसं वागावं, काय करावं आणि त्याने तसं केल्याने त्यांना प्राप्त काय होईल, हे ह्या समासात समर्थ सांगतात. विरक्तांचे जणू काही शिरोमणी असल्यासारखे समर्थ आहेत आणि त्यांनी विरक्त म्हणजे संपूर्ण ह्या समाजापासनं अलूफ राहणारे पण समाजकार्य करणारे असे जे विरक्त आहेत त्यांच्यासाठीची लक्षणं आहेत. केवळ नुसते विरक्त राहणारे नव्हे, तर मी ह्या प्रपंचातून काहीही न मिळवता केवळ परमार्थासाठी आणि केवळ समाजासाठी मी माझं आयुष्य व्यतीत करायचं ठरवलेलं आहे आणि तसा माझा निश्चय झालाय. आणि असा निश्चय झालेल्या माणसाने कसं वागावं, त्याने काय करावं, ते समर्थ इथे सांगतात. समर्थ म्हणतात, जेणे सत्कीर्ती वाढे, जेणे सार्थकता घडे, जेणे करिता महिमा चढे विरक्तांसी. हे केल्याने काय होईल, सत्कीर्तीची वाढ होईल, म्हणजे त्यांची कीर्ती होईल, सार्थकता होईल. ह्या आयुष्यामध्ये मी आलो, मनुष्य देह धारण केला आणि मी जो काही हा निश्चय केला आहे विरक्त राहायचं, तर त्याच्यामध्ये सार्थकता झाली पाहिजे, 100% यश मिळालं पाहिजे आणि समाजकार्य पण झालं पाहिजे. ते कसं बरं घडेल त्याचं आता समर्थ मार्गदर्शन करतात. समर्थ म्हणतात, हे लक्षणे श्रवण कीजे आणि सदृढ जीवेसी धरिजे, तरी मग विख्यात होईजे भूमंडळी. ही लक्षणं नुसती ऐका, ही लक्षणं श्रवण करा आणि ती तुमच्या जीवाच्या ठिकाणी म्हणजे मनाच्या ठिकाणी, बुद्धीच्या ठिकाणी दृढ धरा, म्हणजे तसा वागायचा निश्चय करा. जे मी सांगितलंय तसंच्या तसं वर्तणूक करा आणि पक्क बघा काय घडेल, तुमची कीर्ती दिगांती फाकेल, सगळ्या ठिकाणी तुमची कीर्ती होईल. का? कारण त्याचं हे वर्तणूक कीर्तीसाठी नाहीये, त्याची हे वर्तणूक समाजासाठी आहे. आणि जो समाजासाठी खपतो म्हणजेच जो स्वार्थ त्याग करतो त्याचा सगळीकडे बोलबाला ऑटो होतो, काही करावं लागत नाही. कारण सगळ्या ठिकाणी प्रत्येकजण स्वार्थासाठी धडपडतोय आणि स्वार्थासाठी न धडपडणारा असा एखादा विरळा असतो, म्हणून त्याची कीर्ती लगेच फाकते. समर्थ म्हणतात विरक्ते विवेके असावे, विरक्ते अध्यात्म वाढवावे, विरक्ते धारिष्ट धरावे दमनविषयी. विरक्ताने काय करावं? जो विरक्त झालेला आहे, किंबहुना जो विरक्ताप्रमाणे जगण्याचं ठरवलंय, त्याने सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विरक्ती आली पाहिजे. तुम्ही म्हणाल हे असं कसं काय, विरक्त आणि विरक्ती आली पाहिजे म्हणजे काय? मी मनाने ठरवणं आणि प्रत्यक्ष आचरणात उतरणं याच्यामध्ये फरक आहे. मी मनाने ठरवतो मी आता रागावणार नाही, पण प्रत्यक्ष राग खूप येतो, मग ते आचरणात आलेलं नाही. समर्थ म्हणतात विरक्ती तुम्ही स्वीकारली ना, मग ती तुमच्या आचरणात असायलाच पाहिजे. बुद्धीच्या स्तरावर नुसता निर्णय नाही घ्यायचा आहे, तर तो निर्णय अंमलात आणायचा आहे. म्हणून समर्थ म्हणतात विरक्ते विरक्त असावे. त्यांना पहिलं काय करावं तर आधी विरक्त व्हावं. ह्या प्रपंचातून, या संसारातून, या संसारिक सुखातून, इथे सुख नाही हे पक्क बाणून त्यापासनं मन आणि बुद्धी आत खेचायची आहे, त्याला म्हणायचं विरक्ती. समर्थ म्हणतात विरक्ते विवेके असावे, विरक्ते अध्यात्म वाढवावे, विरक्ते धारिष्ट धरावे दमनविषयी. त्याने अध्यात्माची वृद्धी करायला पाहिजे, वाढ झाली पाहिजे. म्हणजे अध्यात्म हे समाजामध्ये वृद्धी पावलं पाहिजे, लोकांना अध्यात्माभिमुख करायला पाहिजे. थोडक्यात समर्थ म्हणतात विरक्ते राहावे सावध, विरक्ते लावावे, विरक्ते राखावे साधन, विरक्ते लावावे भजन, विरक्ते विशेष ब्रह्मज्ञान प्रगटवावे. विरक्ताने कसं काय राखावं? साधन राखावं, म्हणजे साधना केली पाहिजे, त्याने स्वतः केली पाहिजे आणि समाजामध्ये त्या साधनेला प्रतिष्ठा मिळवून दिली पाहिजे. विरक्ते शांती दाखवावी, विरक्ते भक्ती वाढवावी, विरक्ते यत्ने करावी, विरक्ती आपुली. त्याने शांत राहिलं पाहिजे. मी मागे एकदा सांगितलं होतं की सर्वात महाग या जगामध्ये काही असेल तर ती शांती आहे. शांती ही सर्वात महाग आहे, कारण शांती राखण्यासाठी म्हणून बरंच काही मिळवावं लागतं आणि बरंच काही सोडावं लागतं. जो मिळवू शकतो बरंच काही आणि जो मिळवण्यासाठी बरंच काही सोडू शकतो त्याच्याच ठिकाणी शांती राहते. आणि असा जो शांत असणार आहे, जी खूप महाग आहे, ती शांती विरक्त पुरुषाच्या ठिकाणी असायलाच पाहिजे. खरं सांगू का, चित्त सुद्धा शांत होतं. जर विकार गेले तर चित्ताच्या ठिकाणी शांती आपणहून प्रगटते, वेगळं काही करावं लागत नाही. विकार काय? षडविकार.
या विषय वासना ह्या गेल्या की तो मनुष्य शांत आपणून होतो. समर्थ म्हणतात विरक्ते धर्मस्थापना करावी, विरक्ते नीती अवलंबावी, विरक्ते क्षमा सांभाळावी अत्यादरेसी. त्याने काय करावं? धर्माची स्थापना करावी. जिथे धर्म खरं सांगायचं म्हणजे जगून दाखवावा लागतो. मी नुसतंच म्हणेन मला हिंदू धर्माचा किंवा आर्य सनातन वैदिक धर्माचा अभिमान आहे, तर तो अभिमान माझ्या शब्दांमधून असता कामा नये, तो अपूर्ण आहे, तो अपुरा आहे. तर माझ्या जगण्यातून तो दिसला पाहिजे. धर्म जगता आला पाहिजे. आणि धर्म जगणं म्हणजे धर्माची मूल्य मी माझ्या आयुष्यात उतरवणं, आणि ते जो उतरवतो असा मनुष्य समाजाला आदर्शभूत होतो. आणि समर्थ म्हणतात विरक्ताने तसं असलं पाहिजे. विरक्ते धर्मस्थापना करावी, विरक्ते नीती अवलंबावी, तो नीतिमान पाहिजे. विरक्ते सांभाळावी अत्यादरेसी क्षमा, त्याने क्षमा सांभाळायची म्हणजे क्षमा केली पाहिजे. लोकांना क्षमा ही करणं गरजेचं आहे, कारण लोक चुकत राहतात. लोक चुका करणार आहेत असं गृहीत धरून त्यांना क्षमा करून हळूहळू सत्य मार्गावर आणायचं आहे. विरक्ते असावे परमदक्ष, विरक्ते असावे अंतरसाक्ष, विरक्ते ओढावा काही पक्ष परमार्थाचा. विरक्ताने कसं असावं? विरक्ते असावे परमदक्ष, तो दक्ष असला पाहिजे. कशाच्या बाबतीत? मनाच्या बाबतीत. कारण मन चंचळ आहे, मन चपळ आहे. त्यामुळे त्या अत्यंत चपळ असणाऱ्या मनाला तो आवरू शकतो किंवा तो लक्ष ठेवू शकतो जो त्याच्यापेक्षाही खूप सावध आहे, अत्यंत सावध आहे. असा जो असणार आहे तो विरक्त, आणि असा जो असणार आहे तोच या समाजामध्ये काही कार्य करू शकतो. म्हणून समर्थ म्हणतात विरक्ते असावे परमदक्ष, विरक्ते असावे अंतरसाक्ष. तो अंतर्मुख असला पाहिजे. ह्या आत्मतत्वाच्या ठिकाणी तो रमलेला पाहिजे. किंबहुना या विश्वाबद्दल त्याच्या मनात साक्षीभाव फक्त उरलेला पाहिजे. विरक्ते असावे अंतरसाक्ष, विरक्ते ओढावा काही पक्ष परमार्थाचा. त्याने परमार्थाचा काही पक्ष ओढायचा आहे, परमार्थ प्रतिष्ठित करायचा आहे. परवे करावी अचाटे, चालवावी भक्तांची थाटे, नाना वैभवे कचाटे उपासना मार्ग. काय करावं त्या विरक्त पुरुषाने? तर पर्व करावीत. म्हणजे रामनवमी आहे, दासनवमी आहे, अन्य संतांचे अन्य देवतांचे उत्सव, त्याला पर्वकाळ म्हणायचा. आणि विशेष करून जे आपल्या शास्त्रामध्ये पर्वकाळ सांगितलेले असे सगळे सामूहिक स्तरावर मोठ्या प्रमाणात साजरे करायचे आहेत. म्हणजेच आपली संस्कृती लोकांसमोर प्रतिष्ठित करायची आहे. पर्वे करावी अचाटे, चालवावी भक्तांची थाटे. सगळी भक्त मंडळी एकत्र झाली पाहिजेत. कलियुगामध्ये संघे शक्ती कलौयुगे म्हटलेलं आहे.
ज्या लोकांचा संघ तयार होईल ती शक्ती प्रतिष्ठित होईल. म्हणून सत्वगुण असणाऱ्या लोकांचा जर संघ मोठा झाला तर ती शक्ती मोठी होईल, आणि सत्वगुणाची शक्ती मोठी झाली की ती रज आणि तमाची शक्ती नाहीशी करून सगळ्यांना सुख आणि समाधान देईल. जर तमोगुणाची किंवा रजोगुणाची शक्ती वाढली तर ते स्वार्थापाठी धावणारी माणसं सगळ्यांचंच समाधान घालवून बसतील. म्हणून समर्थ म्हणतात, बहुतास करावा परोपकार, भलेपणाचा जीर्णोद्धार, पुण्यमार्गाचा विस्तार बळीची करावा. विरक्ताने करायचं काय, तर पुण्यमार्गाचा विस्तार करायचा आहे. विस्तार करणं म्हणजे काय नाही का, रस्ता रुंदीकरण. रस्ता रुंदीकरण करतात तेव्हा काय करतात, रस्ता जो असतो त्याच्यामधले खड्डे दुरुस्त करतात, रस्त्याचं सुशोभीकरण करतात आणि रस्ता वाढवतात. म्हणजे त्याच्यावरनं जाणाऱ्या आणि येणाऱ्या माणसं त्यांची संख्या वाढेल याची दक्षता घेतात. मग इथे समर्थ हा शब्द वापरतात की पुण्यमार्गाचा विस्तार करावा. जो पुण्यमार्ग आहे त्याच्यावरनं चालत जाणाऱ्या माणसं वाढवायची. तिथे बऱ्याच जणांनी पुण्यमार्गाचा स्वीकार करायला हवा. पापमार्गाचा स्वीकार करून कोणाचं भलं होणार आहे? सगळ्यांचीच हानी होणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात ती जबाबदारी विरक्त पुरुषाची आहे. त्या विरक्त पुरुषाने हे कार्य करायचं आहे. बहुतास करावे परोपकार, भलेपणाचा जीर्णोद्धार. विरक्त मग त्याने कसं असावं? ह्या विरक्त पुरुषाने एवढी सगळी उपाधी सांभाळायची आहे, मग त्याने कसं असावं? त्याबद्दल समर्थ म्हणतात, विरक्ते उपाधी करावी आणि उदास वृत्ती न सांडावी. तो जो विरक्त आहे त्याने सगळी उपाधी करायची आहे, पण त्या उपाधीत अडकायचं नाहीये. पद्मपत्रमिवांभसा, कमळाच्या पानावर पडलेलं पाणी ते कमळाच्या पानाला चिकटत नाही. पाणी असतं पण चिकटलेलं नसतं. थोडक्यात डिटॅच्ड, त्याने अटॅचमेंट असता कामा नये. या सगळ्या उपाधीमध्ये उपाधीचा विस्तार करायचा पण अडकायचं नाहीये त्याच्यात. ते माझं आहे आणि ते मी केलंय, ह्या दोन भावना असता कामा नयेत. म्हणजे अटॅचमेंट संपली. ते माझं आहे आणि हे सगळं मी केलंय, या दोन्ही गोष्टी जिथे दिसत नाहीत तिथे डिटॅचमेंट आहे आणि ती विरक्त पुरुषाचं मुख्य लक्षण आहे, डिटॅच्ड. समर्थ म्हणतात, विरक्ते असावे अंतर्निष्ठ, विरक्ते नसावे क्रियाभ्रष्ट, विरक्ते न व्हावे कनिष्ठ पराधीनपणे. तो क्रियाभ्रष्ट असता कामा नये, म्हणजे सत्क्रिया वाढवलेली पाहिजे. योग्य नीतिमत्ता आणि योग्य स्वधर्माचरण हे त्याच्या ठिकाणी पाहिजेच. वेगळ्या शब्दात तो आचारनिष्ठ पाहिजे आणि विचारनिष्ठ पाहिजे. मग ही निष्ठा कोणाच्या संदर्भात? ज्या ऋषींनी सांगितलेला आणि संतांनी सांगितलेला जो मार्ग आहे त्याच्यावर परिपूर्ण निष्ठा, श्रद्धा आणि आचरण या तिन्ही गोष्टी तिथे पाहिजेत. म्हणजे तो खरा विरक्त आणि त्याचं जीवन, त्याचं जगणं सगळ्यांना फलदायी. समर्थ म्हणतात विरक्ते असावे अंतर्निष्ठ. हे सगळं करत असताना तो अंतर्निष्ठ पाहिजे, म्हणजे आत्म्याच्या ठिकाणी, अंतरात्म्याच्या ठिकाणी, आत्मवस्तूच्या ठिकाणी त्याची निष्ठा अविचल राहिली पाहिजे.
खरं सांगू का, जो आत्म्याच्या ठिकाणी अविचल आहे ना, ज्याचा विचार, तोच हे विरक्तपणाने करू शकतो. जो ह्या अंतरात्म्याच्या ठिकाणी अविचल नाही तो ह्याच्यात अडकणारच आहे. म्हणून समर्थ इथे आपल्याला एक वेगळ्यापणाने सूचित करून देतात, सावधानतेचा इशारा करतात. ज्याची अंतर्निष्ठा हलत नाही. प्रभूंना वसिष्ठाने सांगितलं की तुम्ही ह्या सगळ्या राज्यकारभारात आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये निश्चित कार्य करा, परंतु आतमधून विरक्त राहा. म्हणजे अंतःत्यागी बहिस्संगी लोके विहर राघव. तुम्ही आतून त्याग करा, बाह्याने संग असू द्या, कारण बाह्यांगाचा संग असला काय आणि नसला काय त्याने फरक पडत नाही. सगळा खेळ आतल्या चिकटण्याशी, आतल्या अंतःकरणाच्या गुंतवणुकीशी असतो आणि ती गुंतवणूक ज्याला नाही तो म्हणायचा विरक्त. अशा विरक्ताने काय करावं? विरक्ते समय जाणावा, विरक्ते प्रसंग ओळखावा, विरक्ते चतुर असावा नाना प्रकारे. तो अतिशय चतुरपणाने सगळ्या प्रसंगातून व्यवधान ठेवून त्या प्रसंगाला योग्य वळण देणारा तो खरा विरक्त आणि तो समाजसेवक खऱ्या अर्थाने. प्रेमळ स्थिती, त्याने काय काय बघ, त्याने कसं असावं, त्याने स्वतः कशाचा अभ्यास करावा? समर्थ म्हणतात, ध्वनी, लक्ष, मुद्रा, आसने, मंत्र, यंत्र, विधिविधाने, नाना मतांचे देखणे पाहून सांडावे. त्याने हे सगळ्याचा अभ्यास करावा, पण ह्या सगळ्यात अडकू नये. त्याला प्रत्येक गोष्ट माहिती असावी, पण त्याच्यात तो अडकलेला असता कामा नये. समर्थ म्हणतात, विरक्ते असावे विरक्त, विरक्ते असावे हरिभक्त, विरक्ते असावे नित्यमुक्त अलिप्तपणे. तो अलिप्तपणाने नित्यमुक्त असला पाहिजे, तो कशातच लिप्त झालेला नसायला हवा. समर्थ म्हणतात, विरक्ते शुद्ध मार्ग सांगावा, विरक्ते संशयो छेदावा, विरक्ते आपला म्हणावा विश्वजन. तो अख्ख्या विश्वजनाला त्याने आपलंसं म्हटलेलं पाहिजे. म्हणजे त्याला आप आणि पर हा भाव संपलेला पाहिजे. त्याला कोणी आप्त नाही आणि त्याला कोणी विरोधक नाही. समर्थ म्हणतात, तेवढ्यावर सांगत नाही, थांबत नाहीत. विरक्ते शुद्ध मार्ग सांगावा आणि विरक्ते संशयो छेदावा. दुसऱ्याच्या ठिकाणी निर्माण झालेला संशय, शंका याचं निरसन विरक्ताला करताच आलं पाहिजे. विरक्ते निंदके वंदावे, विरक्ते साधक बोधावे, विरक्ते बद्ध चेववावे मोक्ष निरूपणे. त्याने काय काय करावं? बद्ध, मुमुक्षु आणि साधक असे तीनच प्रकारची माणसं समाजामध्ये असतात. सिद्ध जो असतो तो या समाजापासून अलिप्त असतो, पण तात्पुरता. प्रामुख्याने तो बद्ध असतो, ज्याला ह्या समाजामध्ये केवळ आणि केवळ स्वसुख एवढंच दिसत असतं. मुमुक्षु जो असतो त्याला समजलेलं असतं ह्याच्यात सुख नाही, पण तो कार्याला लागलेला नसतो. आणि जो साधक असतो त्याला कळलेलं असतं या विषयांच्या ठिकाणी सुख नाही, आणि म्हणून तो परमार्थ मार्गावर चालायला लागलेला असतो. विरक्ताने काय काय करावं एका ओळीत समर्थ सांगतात, विरक्ते शुद्ध मार्ग सांगावा, विरक्ते शास्त्रे धांडोळावी, विरक्ते मते विभांडावी, विरक्ते मुमुक्षे लावावी शुद्ध मार्गे. त्याने मुमुक्षु जी आहेत ती ह्या शुद्ध मार्गाला लावायची आहेत. विरक्ताने साधकांना उपदेश द्यायचा आहे आणि विरक्ताने जो बद्ध आहे त्याला मुमुक्ष निरूपणाने चेतवायचंय, त्याला समजावून द्यायचंय की तू जे करतोयस त्याने तुला सुख होणार नाही, त्याला जागं करायचंय. तेव्हा लोकांना जागं करण्याचं महत्वाचं काम हे विरक्त पुरुषाचं आहे. मग ते साधक असो, मुमुक्षु असो वा बद्ध असो. समर्थ म्हणतात, ऐसी हे उत्तम लक्षणे ऐकावी एकाग्र मने, याचा अव्हेर न करणे विरक्त पुरुषे. ही जी लक्षणं मी सांगितली ही एकाग्र मनाने एकचित्त होऊन श्रवण करा आणि याचा अव्हेर करू नका. इतुके बोलिले स्वभावे त्यात मानेल तितके घ्यावे, श्रोती उदास न करावे बहु बोलिले म्हणून. मी हे भरपूर सांगितलं म्हणून उदास मानू नका, याच्याबद्दल कंटाळा आणू नका, कारण भरपूर जरी सांगितलेलं असलं ना तरी हे अत्यावश्यक आहे. आपल्याला जेवण ताटभर लागतं, म्हणजे सगळं काही व्यवस्थित लागतं आणि ते सगळं व्यवस्थित जर असेल तर माझ्या शरीराचं पोषण होणार आहे. त्यातली काही कमतरता असेल तर माझं शरीर कदाचित कुपोषित राहील आणि असं मला नकोय. म्हणून बहु म्हणजे भरपूर जरी दिसलं तरी हे आवश्यक आहे. आणि असं एवढं सगळं सांगून ज्याला कळत नाही, जो शहाणा आहे तरी तो ऐकत नाही, त्याला म्हणायचं बडद मूर्ख. त्याचं लक्षण समर्थ पुढल्या समासात सांगतात. इथे विरक्ताने काय करावं हे समर्थ सांगतात. अशी विरक्ती आपल्या ठिकाणी यावी म्हणून आपण समर्थांना प्रार्थना करूया. जय जय रघुवीर समर्थ.